नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. मित्रांनो, खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे कधी येणार आहेत? महाराष्ट्र विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून प्रारंभ झाला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वाची माहिती दिली आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो सांगणार आहोत. आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेतील महिलांना कधी पैसे मिळणार याबाबत माहिती दिली आहे. विशेष म्हणजे त्यांनी 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळणार असल्याचे देखील स्पष्ट केले आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे कधी मिळणार हे सांगितले आहे. शिवाय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून 80 लाख महिला वगळल्या जाणार असा विरोधकांचा आरोप आहे, तोही फेटाळून लावला आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी मार्चचे पैसे कधी? तर मित्रांनो, 8 मार्च रोजी शनिवार असून देखील सर्व महिलांना लोकप्रतिनिधींसाठी आणि महिलांसाठी देखील सभागृहात विशेष सत्र होणार असल्याची माहिती देत मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी घोषणा केली. शिवाय लाडक्या बहिणींना फेब्रुवारी मार्च महिन्याचे पैसे कधी मिळणार याची देखील माहिती दिली आहे. आदिती तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 8 मार्च म्हणजेच महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सर्वांच्या खात्यात जमा होईल. साधारण 5-6 मार्चपासून संबंधित प्रक्रिया पूर्ण होईल. फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे पैसे 8 मार्च रोजी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. महिला दिनाचं औचित्य साधून 8 मार्च रोजी गेल्या महिन्याचा हप्ता वितरित करत आहोत. अशा प्रकारे मित्रांनो ही अपडेट इथे आलेली आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी मित्रांनो आमच्या MahitiNagari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच हा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.